पिंपरी-चिंचवड महापालिकेत आश्विनीताई वाबळेंचा दणदणीत विजय, विजयी मिरवणुकीत उत्साहाचा जल्लोष. पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या शुक्रवारी जाहीर झालेल्या निकालात बारामतीचे सुपुत्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर कायम विश्वास ठेवणारे व त्यांना श्रद्धास्थान मानणारे माननीय नगरसेवक संजय शेठ वाबळे यांच्या पत्नी अश्विनी वाबळे यांची नगरसेविकापदी निवड झाली आहे. या निवडणुकीत अश्विनीताई वाबळे यांना बारा हजार एकशे एकोणनव्वद मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधातील उमेदवार नीलमताई यांना दहा हजार सातशे नव्याण्णव मतं पडली. त्यामुळं अश्विनीताई वाबळे यांनी एक हजार तीनशे नव्वद मतांच्या फरकानं दणदणीत विजय मिळवला. निकाल जाहीर होताच समर्थकांनी जल्लोष करत विजयी मिरवणूक काढली. या विजयामुळे परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांकडून अश्विनीताई वाबळे यांचं अभिनंदन होत आहे. D S P news live Pune प्रतिनिधी सुधीर यादव.